सध्या हिवाळा चालू आहे आणि लवकरच मकर संक्रांत सुद्धा येते. मग काय, आपल्या मैत्रिणीची लगबग आणि गडबड चालू होते ती म्हणजे तिळगुळाचे पदार्थ बनवण्याची. तर मैत्रिणींनो, तसेच पदार्थ आपल्या Marathwada Kitchenमध्ये सुद्धा आपण बनवतोय. तर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही लगेच Marathwada Kitchenला सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्या Marathwada Kitchenमध्ये अगदी खुसखुशीत म्हणजे गुळाचा पाक कसा बनवावा परफेक्ट, मिश्रण अगदी दाटसर किंवा मग पातळसर न होता परफेक्ट कसं बनावं यासाठी सगळ्या मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला मग लगेच आपण recipeला सुरुवात करूया.
तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी जे साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तीळ घेतलेले आहेत पाऊण वाटी आणि त्याच वाटीनं इथं आपण पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घेत असताना तो खिसून घ्या किंवा मग थोडासा फोडून बारीक करून घ्या. त्यामुळं काय होतं, पाक आपला पटकन तयार होतो, जास्त वेळ आपल्याला लागत नाही. आता इथं आपण आवश्यकतेनुसार तूप घेतलेलं आहे. मी दोन चमचे घेतलेलं आहे, पण आपल्याला जितपत म्हणजे याचा वापर करायचा आहे तितपत आपण हे वापरणार आहोत. तर आता सुरुवातीला आपल्याला सगळ्यात अगोदर इथं तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई आपली थोडीशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला एक पाच मिनिट हाय फ्लेमवरती आणि नंतर मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाचे लाडू म्हणा किंवा मग तीळ पोळी, tilachi vadi हे सगळे पदार्थ बनवत असताना याची खरी चव असते ती म्हणजे तुम्ही तीळ किती व्यवस्थित आणि किती मंद आचेवर भाजून घेताय. तीळ हे नेहमी कुठलेही भाजणीचे पदार्थ भाजत असताना सुरुवातीला गरम होईपर्यंत हाय फ्लेम ठेवायची गॅसची आणि नंतर अगदी मंद आचेवर ते भाजून घ्यायचे. त्यामुळे तो पदार्थसुद्धा खमंग, चविष्ट, मस्त असा अप्रतिम चवीचा लागतो. तर पूर्ण इथं तीळ आपले भाजून तयार झालेले आहेत. तर इथे मी एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे तीळ आपण टाकून घेतलेले आहेत. तर हे तीळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. गरम तीळ अजिबात पाकामध्ये टाकून घ्यायचे नाही. त्यामुळं काय होतो, पाकही म्हणजे गरम असतो आणि गरम तीळ यामध्ये टाकल्यामुळे जे आपल्याला लाडू म्हणा किंवा तीळवडी बनवायचे आहे ते अगदी कडक बनते. त्यामुळे इथं आपल्याला तीळ थंड करूनच वापरायचे आहेत. आता इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे दोन चमचे आणि त्यामध्ये जो बारीक करून घेतलेला गूळ होता तो आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे.
तर मी सुरुवातीलाही तुम्हाला सांगितलेलं आहे की गूळ अगदी खिसून घ्या किंवा थोडासा बारीक करून घ्या, म्हणजे आपल्याला पाक बनवण्यासाठी अतिशय सोपा म्हणजे लवकर वितळला जातो. तर इथं आपल्याला आता मीडियम साईजच्या गॅसवरती हा पाक बनवून घ्यायचा आहे. तिळगुळाचे लाडू या पद्धतीने जर तुम्ही बनवले मराठवाडा किचनच्या पद्धतीने, जर तुमचेसुद्धा पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असे लाडू बनतील. तर इथं आपला या पद्धतीनं पाक तयार लाडूचा झालेला आहे का तिळगुळाचा तो कसा ओळखायचा, पूर्ण गूळ वितळून घेतल्यानंतर जे वरती बबल्स येतात त्या टाईपचा इथं आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय. तर पूर्ण इथं पाऊण वाटी गुळासाठी मला एक दहा मिनिट लागलेले आहेत पूर्ण पाक तयार होण्यासाठी. इथं पाहू शकता आता बबल्स आपले तयार झालेले आहेत. तर इथं मी अर्धी वाटी जाडसर असे शेंगदाण्याच्या फुटी यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये जे भाजून घेतलेले तीळ होते ते आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची टिप्स, तीळ तुम्ही पाकामध्ये टाकल्यानंतर लगेच म्हणजे गॅस बंद करा, नाहीतर मिश्रण पुढे जाऊ शकतं. तर एक पाच मिनिट आता व्यवस्थित आपल्याला गरम आहे तोपर्यंत हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं मी पाहू शकता गॅससुद्धा बंद केलेला आहे आणि पूर्ण सगळं मिश्रण हलून झाल्यानंतर गरम गरमच आपल्याला हे लाडू वळून घ्यावे लागतात. तुम्ही मग इथं थोडासा पाण्याचा हात लावून घ्या किंवा मग थोडासा तुपाचा हात लावून घ्या, तुम्हाला जे सोयीचं ठरेल त्यांना तुम्ही हात लावून हे वळून घेऊ शकताय. जास्त हे पाण्याचा किंवा तुपाचा वापर करू नका, त्यामुळे लाडवाचा कुमटसर असा वास येतो. तर पूर्ण इथं तयार झालेले लाडू मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर कशी वाटली तुम्हाला ही recipe ते मला नक्की कमेंट करून सांगा. अप्रतिम चवीचे असे लाडू तुम्ही बनवल्यानंतर मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचे सुद्धा तिळवाचे लाडू म्हणजे तितकेच टेस्टी आणि खमंग असे झालेले आहेत का? मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग भेटू आपण अशीच पुढील काहीतरी एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.